प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपला जेवणाचा मेनू आहे असा. तर चला या जेवण करायला. इथे आहे अशी छान अशी चार पदरी चपाती. मी दोन चपात्या घेतल्यात पण मी खाणार नाही. आता याच्यातलं मी थोडीशी तोडून टोपल्यामध्ये ठेवते बघा. आणि इथे आहे भाजी मेथीची आणि इथे आहे शेंगदाण्याची चटणी, इथे आहे भात, इथे आहे डाळ किंवा फिक्कं वरण बोलू शकता. तर चला आपण आता वाढून घेऊ जेवायला. तर मी आता ह्याच वाटीमध्ये डाळ घेते. तर या सर्वांनी जेवण करायला इथे आपण छान अशी डाळ पण घेतली, इथे मेथीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी. आणि आपण आता उपास सोडू. मी आता थोडंसं एका प्लेटमध्ये थोडासा भात आणि डाळ, उपास सोडायचा आपल्याला, तर थोडासा भात घेते. उपास सोडताना नेहमी थोडंसं डाळ भात, थोडीशी भाजी चपाती असं नैवेद्य म्हणून. नैवेद्य मी आज काय ठेवला नाही कारण दुपारी जेवण बनवलेलं आहे मी आणि शिळं अन्न देवाला कसं ठेवायचं म्हणून मी आता इथेच ताटातच असं थोडंसं घेऊन ते असंच हातावर घेऊन देवाला अर्पण करते. देवापुढे काही ठेवत नाही मी. तर बघा इथे शेंगदाण्याची चटणी, मेथीची भाजी, चपाती, डाळ भात. तर आपण आता हे असं एकत्र घ्यायचं. उपवास सोडताना ताटाच्या पाया पडायचं आणि देवाला हात जोडायचे. तर या सर्वांनी उपवास सोडायला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.